कोयना धरण परिसर भूकंपाने हादरला. कोयना धरण परिसरात दोन पॉईंट पाच रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का. भूकंपाच्या धक्क्याचा केंद्रबिंदू धरणापासून आठ किलोमीटर अंतरावर. कोयना धरणाला कोणताही धोका नसल्याचा व्यवस्थापनाचा निर्वाळा. पाटण तालुक्यातील कोयना धरण परिसरात रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी दोन पॉईंट पाच रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का जाणवला. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. या भूकंपाच्या धक्क्याचा केंद्रबिंदू कोयना धरणापासून आठ पॉईंट आठ किलोमीटर हेळवाक गावच्या सहा किलोमीटर अंतरावर होता. या भूकंपाची खोली सात किलोमीटर होती. या भूकंपानंतर नागरिकांमध्ये क्षणार्धात भीतीचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान या भूकंपाच्या धक्क्याने कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झाली नसल्याचे तसेच कोयना धरणाला या भूकंपाचा कोणताही धोका नसल्याची माहिती कोयना धरण व्यवस्थापनाने दिली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.